नमस्कार मित्र हो, VINUSHREE Erandoli YouTube चॅनलवरती मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. दोस्त हो, आज आपण पाहणार आहोत अतिशय सोपा मराठी निबंध आणि आपल्या निबंधाचा विषय आहे पावसाळा. चला तर पाहू अतिशय सोपा निबंध पावसाळा. मित्र हो, पाऊस सुरू व्हायच्या आधी उन्हामुळे जमीन तापलेली असते. उन्हाळ्यात येणाऱ्या घामामुळे सर्वच लोक खूप संतप्त झालेले असतात आणि ते आकाशाकडे पाहू लागतात. सर्वांच्या मनात एकच आशा असते की पा हा पाऊस कधी येणार आणि कधी सर्वत्र गारवा पसरवणार, या आशेने सर्व लोक ढगाकडे पाहत असतात. मित्र हो, खूप दिवसांची वाट बघितल्यानंतर रिमझिम पावसाला सुरुवात होते. या पावसामध्ये आम्ही खूप भिजतो, याची मजा वेगळीच असते. पहिला पाऊस पडला की मातीला जो सुगंध येतो तो मला खूप आवडतो. पावसात भिजता भिजता आम्ही गाणे सुद्धा म्हणतो. एरे एरे पावसात तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, असे गाणे म्हटले की अजून जोरात पाऊस पडायला लागतो. पाऊस पडला की सगळीकडे हिरवेगार दिसते. सर्व झाडे हिरवीगार झालेली असतात. उकाड्याने तापलेल्या वातावरणात गारवा पसरतो. उन्हाळ्यात आटलेल्या नद्या, छोटे छोटे नाले पुन्हा पावसामुळे तुडुंब भरून वाहू लागतात. पाऊस कधी रिमझिम पडतो तर कधी एकदम जोराने पडतो. उन्हाने त्रासलेला शेतकरी पावसामुळे खूप आनंदी होतो व काहीच महिन्यात शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पीकही डोलू लागते. मित्र हो, पाऊस सुरू झाला की मला शाळेत जायला सुद्धा आवडते, कारण पाऊस सुरू झाला की पप्पा मला नवीन रेनकोट घेऊन देतात, जो घालून मी पावसातून जाण्याची मजाही वेगळीच असते. तसेच पावसामुळे साठलेल्या पाण्यामध्ये आम्हाला खेळायला मजा येते. कागदाच्या होड्या बनवून त्या साठलेल्या पाण्यामध्ये सोडण्यास खूप मजा येते. फक्त ही मजा तेवढीच असते, कारण घरी गेल्यानंतर आई ही मजा एका फटक्यात उतरवून टाकते, कारण पावसाच्या पाण्यात खेळल्याने कपडे खूप घाण झालेले असतात. ते घाण झालेले कपडे पाहून आईला खूप राग येतो व आमची सगळी मजा उतरवून टाकते. कधी कधी पाऊस इतका पडतो की सगळीकडे पाणी साठते, त्यामुळे आम्हाला शाळेला सुट्टी मिळते. जेव्हा पाऊस रिमझिम पडत असतो व थोडेफार ऊन असते तेव्हा आकाशामध्ये इंद्रधनुष्य पाहायला मिळतो, तो खूपच छान दिसत असतो. मित्र हो, पावसाळ्यात सर्व ठिकाणी बेडूक ओरडत असतात व मोरही रानात नाचू लागतो. पावसाळा आला की आमच्या शाळेला सुट्टी मिळते व पावसात खेळायला खूप मज्जा येते. यामुळे पावसाळा हा ऋतू मला खूप खूप आवडतो. तर मित्रांनो, तुम्ही पावसाळ्यात कोणकोणते खेळ खेळता? पावसात मजा करायला तुम्हाला आवडते का? हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला मराठीमध्ये कोणत्याही विषयावर निबंध हवा असेल तर आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.